नमस्कार बातमी जनतेच्या कर्ण धान्य न्याय मिळवून देऊ शकतो कारण की आपल्याला अण्णाभाऊ साठ्यांनी पहिलंच सांगितलेलं आहे की इथली न्याय व्यवस्था ही कैकांची रखेल झालेली आहे पण या प्रकरणामध्ये मला असं सा सांगावं वाटतं म्हणावं वाटतं की ही न्याय व्यवस्था कैकांची नाही तर इथल्या राज्यकर्त्यांची रखेल झालेली आहे कारण की एका महाराष्ट्र राज्याचे मंत्री म्हणून ज्यांच्याकडे आम्ही आदर्शाने पाहत असतो ज्यांना फक्त देवा भाऊ म्हटलं जातं अनेक बहिणींचे तुम्ही भाऊ बनलात पण ज्या एका भावाने भाव दिवशी गमावला आहे खरंच तुम्ही न्याय मिळवून देऊन आमच्या बीडच्या लेखीसाठी हा माझा देवा प्रश्न आहे त्याचबरोबर सकाळी चार वाजता उठून दादा तुम्हाला शपथ घेण्यासाठीचा वेळ आहे परंतु आज तुम्ही ज्या बीड जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारला पालकमंत्री म्हणून तुम्ही कार्यरत असताना त्या संपदाताईवर बोलण्यासाठी त्या परिवाराला भेट देण्यासाठी तुमच्याकडे वेळ नाहीये तुमच्या सुद्धा घरामध्ये बहीण आहे म्हणजे आज राजकीय राज्यकर्त्यांना फक्त राजकारण करण्याची ही वेळ आहे आणि त्यांना एका मुलीचा तिच्या चारित्र्यावरती चिंतवणी उडवल्या जा जातात यासारखी लाजीरवाणी दुसरी कुठलीही गोष्ट नाही ज्या पद्धतीनं तुम्ही आता आल्याच्या नंतर म्हटलात की पत्रकार बांधव हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ स्तंभ आहे माझा त्या पत्रकार बांधवांना एकच विनंती आहे की आमचा आता न्याय व्यवस्थेवरचा खरोखर विश्वास उडालेला आहे आणि मीडियाच्या माध्यमातून तुम्ही या कुटुंबाला या ताईला न्याय मिळवून देण्यासाठी नक्कीच

विद्यार्थी महिला प्रदेशाध्यक्ष म्हणून मी एक सांगू इच्छिते की ज्या ताटामध्ये तुम्ही खातात ना ते खाणार अन्न देणारा शेतकरी बाप आहे आणि त्या शेतकरी बापाची संबंध बापा ती मुलगी आहे तिला न्याय मिळून देण्यासाठी आम्ही नांगर सुद्धा हातात देऊ आणि तुमच्या खुर्च्या नांगरून काढल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही येत्या पाच दिवसामध्ये या कुटुंबाच्या ज्या पंधरा मागण्या आहेत त्या जर का तुम्ही पूर्ण आणि पूर्ण पद्धतीने जर का पूर्ण केल्या नाही तर आम्ही या महाराष्ट्राचा नेपाळ केल्याशिवाय शांत राहणार नाही आणि त्याची सुरुवात या दोन उपमुख्यमंत्री आणि मंत्र्यांच्या घरापासून केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही एवढंच मी सांगू इच्छिते